नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर LPG cylinder price, दसऱ्यापूर्वी महागाईचा भडका, निळा LPG cylinder महागला, जाणून घ्या नवे दर काय आहेत. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही महत्त्वपूर्ण अपडेट जसं की LPG gas सिलेंडरबद्दल या ठिकाणी अपडेट जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, LPG cylinder price, दसऱ्यापूर्वी महागाईचा भडका, निळा LPG cylinder महागला, जाणून घ्या नवे दर काय आहेत. बघा, LPG price आहे, दसऱ्याच्या आधी महागाईने थैमान घातले आहे आणि ऐन सणासुदीच्या काळात 19 किलोग्रॅमच्या व्यावसायिक LPG सिलेंडरच्या म्हणजे LPG price hike ही किमतीत 16 रुपयांची वाढ केली आहे, जी आजपासून लागू झाली आहे. दिल्लीत 19 किलोग्रॅमच्या व्यावसायिक LPG सिलेंडरची किंमत आता 1595.50 रुपये असेल, जी पूर्वी 1580 रुपये होती. सरकारने घरगुती LPG सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल केलेला नाही. देशभरातील बहुतेक शहरांमध्ये स्वयंपाकाच्या गॅसची किंमत 850 ते 960 दरम्यान आहे. सध्या घरगुती LPG cylinder म्हणजे LPG price आहे दिल्लीमध्ये 853 रुपयांना, मुंबईत 852.50 रुपयांना, लखनौमध्ये 890.50 रुपयांना आणि अहमदाबादमध्ये 860 रुपयांना, हैदराबादमध्ये 905 रुपयांना आणि वाराणसीमध्ये 916.50 रुपयांना आणि पटनामध्ये 151 रुपयांना उपलब्ध आहे. बघा, LPG price आहे 19 किलोच्या सिलेंडरचे नवीन दर. तेल विपणन कंपन्यांनी केलेल्या दरवाढीनंतर दिल्लीत 19 किलोग्रॅमच्या सिलेंडरची किंमत आता 1595.50 रुपये झाली आहे, जी पूर्वी 1580 रुपये होती. कोलकातामध्ये हे सिलेंडर आता 1700 रुपये या किमतीत त्या ठिकाणी उपलब्ध होईल, जे पूर्वी 1784 रुपये होते. मुंबई ते 1547 मध्ये उपलब्ध असेल, पूर्वी त्याची किंमत 1531.50 होती. आणि चेन्नईमध्ये आता सिलेंडरची किंमत 1754 आहे, जी सप्टेंबरमध्ये 1738 होती. या दरामध्ये 16 रुपयांनी वाढ झाली आहे. बघा, LPG gas घरगुती सिलेंडरच्या किमती जैसे थे. घरगुती LPG सिलेंडरच्या किमती स्थिर आहेत, मात्र व्यावसायिक सिलेंडरसह विमान इंधन म्हणजे ATFच्या किमतीत बदल करण्यात आला आहे. आणि दिल्लीत आता प्रति किलो लिटर 813.44 रुपये झाला आहे.
बघा, रूल चेंज 1 ऑक्टोबरपासून या नियमात बदल होणार. Railway ticket booking, digital payment आणि ऑनलाईन गेमिंग आणि राष्ट्रीय पेन्शन सिस्टमच्या या नियमामध्ये येत्या 1 ऑक्टोबरपासून म्हणजे आजपासूनच मोठा बदल होणार आहे आणि त्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होणार आहे. ते नियम कोणते आणि एक एक करून जाणून घेऊया. बघा, rule change 1 October, railway ticket बुकिंगमध्ये बदल. आतापर्यंत एजंट आणि दलाल म्हणजे IRCTC या तिकीट बुकिंगच्या पहिल्या काही मिनिटात मोठ्या प्रमाणात तिकिटे बुक होते. यामुळे सामान्य प्रवाशांना तिकीट मिळत नव्हते. पण आता 1 ऑक्टोबरपासून IRCTC यावरून तिकीट बुक करताना सुरुवातीचे 15 मिनिटे आता एजंट तिकीट बुक करू शकणार नाही. त्यामुळे सर्वसामान्यांना याचा प्रवाशांना तिकीट मिळेल. त्यानंतर रूल चेंज 1 ऑक्टोबर, पेन्शन योजनेत बदल. नॅशनल पेन्शन सिस्टीम म्हणजे NPSमध्ये एक नवीन मल्टिपल स्कीम फ्रेमवर्क लागू केले जाईल. यामुळे बिगर सरकारी क्षेत्रातील कर्मचारी, कॉर्पोरेट व्यावसायिक आणि गिग कामगार याच एकाच पॅन नंबरचा वापर करून अनेक पेन्शन योजनांमध्ये गुंतवणूक करू शकतील. यामुळे गुंतवणूकदारांना त्यांच्या सोयी आणि जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार सर्वोत्तम पर्याय निवडता येईल. त्यानंतर डिजिटल पेमेंटमध्ये बदल. आता सर्वच जण UPI म्हणजे गुगल पे, फोनपे आणि पेटीएम हे वापरून डिजिटल पेमेंट करतात आणि आता NPCI याने एका मोठा बदल केला आहे. 1 ऑक्टोबरपासून म्हणजे आजपासून NPCIने UPIचे म्हणजे रिक्वेस्ट फॉर मनी फीचर बंद करण्याचा निर्णय घेतलाय. या फीचरचा वापर कुणीही तुम्हाला पेमेंट रिक्वेस्ट पाठवण्यासाठी करू शकतो आणि याचा अनेकदा फसवणूक आणि फिशिंगसाठी गैरवापर केला जात आहे. आता ते बंद झाल्यामुळे डिजिटल व्यवहार आणखीन सुरक्षित होतील आणि गुगल पे आणि फोनपे यासारख्या ॲप्सद्वारे पैसे मागण्यासाठी ही सुविधा आता उपलब्ध राहणार नाही. बघा, ऑनलाईन गेमिंगमध्ये बदल. या ऑनलाईन गेमिंग क्षेत्र वेगाने वाढत आहे, परंतु त्यासोबत फसवणुकीच्या घटनाही घडत आहेत. सरकारने मंजूर केलेले नवीन नियम या ठिकाणी पाहू शकता. हे जे नवीन नियम आहेत 1 ऑक्टोबरपासून म्हणजे आजपासूनच या ठिकाणी लागू होतील. या गेमिंग कंपन्यावर सरकारकडून कडक या ठिकाणी एकूणच नजर ठेवली जाईल. खेळाडूंना सुरक्षित वातावरण आणि पारदर्शक प्रणाली या ठिकाणी मिळेल. फसवणूक आणि बनावट ॲप्सवर या ठिकाणी बंदी घातली जाईल. एकूणच त्यामुळे गेमिंग उद्योगाचे नियमन होईल आणि खेळाडूंचा या ठिकाणी आत्मविश्वास वाढेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे ही जी दसऱ्यापूर्वी महागाईचा जो भडका आहे, म्हणजे निळा LPG cylinder महागला, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.